राज्यात खरीप हंगामासाठी बियाणांची विक्री सुरू झाली असून अकोल्यात कृषी केंद्रांवर शेतकऱ्यांचा मोठा उत्साह पाहायला मिळतो आहे. यावेळी बोगस बियाणांवर नजर ठेवण्यासाठी कृषी विभागाने आठ भरारी पथक तैनात केले आहेत. राज्यात खरीप हंगामाचा प्रारंभ होताच महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकानुसार आजपासून अधिकृतपणे बियाणांची विक्री सुरू करण्यात आली आहे. अकोला शहरासह जिल्ह्याभरात कृषी केंद्रांवर सकाळपासूनच शेतकऱ्यांची गर्दी पाहायला मिळाली. पावसाळ्यापूर्वी शेतीसाठी तयारी करणाऱ्या शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहात बियाणांची खरेदी सुरू केली आहे. जिल्हा परिषद कृषी अधिकारी तुषार जाधव आणि कृषी विभागाच्या भरारी पथकांनी आज विविध कृषी केंद्रांवर भेटी देत परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी शेतकऱ्यांच्या आवडणाऱ्या बियाणांची प्रत्यक्ष तपासणीही करण्यात आली. कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी कृषी केंद्र चालकांना योग्य त्या सूचना देण्यात आल्या आहेत. बोगस आणि लिकिंग बियाणांची विक्री रोखण्यासाठी कृषी विभागाने विशेष तयारी केली आहे. जिल्ह्यात आठ भरारी पथक तयार करण्यात आले असून संशयास्पद व्यवहारांची माहिती मिळताच तात्काळ कारवाई केली जाणार आहे. यासोबतच तक्रारदाराचे नाव गोपनीय ठेवून त्याचं संरक्षण करण्यात येणार आहे, अशी ग्वाही कृषी विभागाने दिली आहे.
सुरू झाली आता आपण एका ठिकाणी आलो. काय परिस्थिती आहे आणि काय अं, किती पथक गठीत करण्यात आले?
आज अ, दिनांक पंधरा मे पासून अ, शासनाच्या सर्क्युलरप्रमाणे अ, कापूस बियाण्याची विक्री सुरू झालेली आहे. यामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने ज्या कंपनीच्या वाहनाला मागणी असते ते अजित कंपनीच्या अजित एकशे पंचावन्न या वाहनाचा मुबलक प्रमाणात पुरवठा झालेला आहे आणि शेतकऱ्यांना विक्री सुरू झालेली आहे आणि शेतकऱ्यांकडून त्याची खरेदी होत आहे आणि त्याची पाहणी करण्याकरता आम्ही आलेलो होतो आणि सर्व अकोला जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी आता मुबलक प्रमाणात सा- माल उपलब्ध आहे. सर्व कास्तकारांना विनंती आहे की त्यांनी त्यांच्या गरजेनुसार माल घेऊन जावा. नाही, लिंकिंग असा कुठलाही प्रकार नाही, तरी पण अ, असं काही आढळल्यास शेतकऱ्यांनी कृषी विभागाशी संपर्क साधावा आणि त्यांच्या तक्रारीची अ, त्यांची वैयक्तिक माहिती गोपनीय ठेवून त्यांच्या तक्रारीच्या नुसार कारवाई करण्यात येईल.
तर किती पथक गठीत करण्यात आले?
या यामध्ये आपले अ, अकोला जिल्ह्यामध्ये एकूण आठ पथकं आहेत, एक जिल्हा स्तरावर आणि प्रत्येक तालुक्याला एक असे सात असे एकूण भरारी पथकं स्थापन केलेले आहेत. सर्व पथकांना सूचना दिलेल्या आहेत आणि सर्व पथकं आज अ, बियाण्याची विक्री झाल्यामुळे फील्डवर आहेत.
आम्हाला यावेळेस एकशे पंचावन्नचं बियाणं मुबलक मिळालेलं आहे. आम्ही सध्या ॲग्रो असोसिएटमधून बियाणं घेतलेलं आहे. एम आर पीच्याच भावात बियाणं मिळालेलं आहे. मागच्या वर्षी खूप त्रास झाला होता बियाण्यासाठी. आम्हाला वेगवेगळ्या व्हेरायट्या त्याच्यावर भरोसा नव्हता, तेही पेरा लागल्या होत्या. त्याच्यामुळे यावेळेस आम्ही धन्यवाद मानतो सगळ्या प्रशासनाचे वगैरे सगळ्या कंपनीचे की आम्हाला मुबलक बियाणं वेळेवर उपलब्ध करून दिल्याबद्दल.